चुकीची आणि अशिक्षित लोक पंचायत समिती आणि जिल्हा परिषदामध्ये निवडून गेली की विकास कामांचा कसा खेळखंडोबा होतो याचं उत्तम उदाहरण वाडा पंचायत समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. जे गेली 4 वर्ष या पंचायत समितीमधील काही सदस्यांनी अक्षरशः भांडणात घालवली. म्हणजे एकाही अधिकाऱ्याशी पटत नाही. सुरुवातीला अधिकाऱ्यांना विरोध करायचा आणि त्याच्यानंतर त्यांनी पैसे दिले की गप्प बसायचं. आपला स्वार्थ साधला की आपला मतदारसंघ खड्ड्यात गेला तरी चालेल, विकास कामं झाली नाही तरी चालतील, मात्र आपली घरं भरली पाहिजेत, हा दृष्टिकोन ह्या अडाणी आणि भामट्या लोकांचा होता. आणि या लोकांनी अक्षरशः विकास कामांची विल्हेवाट लावली. जी काही पदं घेतली ती पदं एवढ्या घाणेरड्या पद्धतीने वापरली की विचारता सोय नाही. काही लोकांना त्यातलं कळतच नव्हतं, त्यामुळे त्यांचे बॉस जे आधीच भामटे होते, दरोडेखोर ठेकेदार होते, त्यांनी त्यांचा वापर अत्यंत घाणेरड्या पद्धतीने केला, स्वतःची घरं भरली आणि त्याच्यामुळं वाडा तालुक्याच्या विकासाला ही खीळ बसली. पुन्हा हे सगळे सदस्य एकत्रही नाही आहेत. एकत्र येऊन काही चांगली कामं करावी असंही त्यांना वाटत नाहीये. आणि म्हणून गटातटाचं राजकारण सुरू झालं आणि ते एवढं विकोपाला पोहोचलं की वाडा पंचायत समितीच्या इतिहासामध्ये कधीही असं घडलं नव्हतं, असं आता घडलंय. म्हणजे सुरुवातीला उपसभापती जगदीश पाटील यांना 4 महिन्याचा कालावधी जो दिला होता, गेलं वर्ष उलटून गेलं तरी ते पदाला मुंगळ्यासारखे चिकटून बसले, ते पद सोडायला तयार नाही. त्यांच्या नावाची पाटी सदस्यांनीच फोडली. म्हणजे महिला एवढ्या आक्रमक झाल्या की पंचायत समितीमध्ये पहिल्यांदा महिलांनी अशा पद्धतीने राडा घालून जगदीश पाटील उपसभापती आहेत त्यांना अक्षरशः जेरीस आणलं. त्यांचा जो नामफलक होता, पाटी होती, ती फोडून टाकली, तरी सुद्धा ते पदावरून जायला तयार नाहीत, राजीनामा द्यायला तयार नाहीत. आणि म्हणून त्यांच्या विरोधात 6 सदस्यांनी चक्क अविश्वास ठराव हा दाखल केला. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे जे 6 सदस्य होते त्यांनी उपसभापती जगदीश पाटील यांच्यावर अविश्वास ठराव दाखल केला. सुचिता शनिदास फराड, पूनम दिनेश फतवा, अमोल दामोदर पाटील, अस्मिता अशोक लहांगे, क्रिस्टी दिपेन मोकाशी आणि राजेश हरी सातवी या 6 सदस्यांच्या या अविश्वास ठरावावर सह्या होत्या. आता पहिल्यांदाच अशी घटना घडते, थोडी तरी लाज शरम वाटून राजीनामा दिला असता तर लाज वाचली असती. तर ज्या पद्धतीचं राजकारण सध्या वाडा तालुक्यात सुरू झालं ते पाहायला मिळालं नसतं, जे अत्यंत घाणेरड्या पद्धतीचं राजकारण सुरू झालेलं आहे.
आता या लोकांनी अविश्वास टाकल्यानंतर तात्काळ आमदाराच्या पीएनी कपट कारस्थानं करून, म्हणजे त्याच्या हातामध्ये एक चांगलं सूत्र आहे की अख्खा आमदार त्याच्या किचनमध्ये आहे, त्यामुळे त्या आमदाराचा वापर करून तो सगळ्यांना बरोबर गुंडाळतो, कुणाला पैसे देतो, कुणाला कामं देतो, कुणावर दबाव आणतो, वरिष्ठ पातळीवरून फोनाफोनी करायला लावतो. आणि हे सगळं केल्यानंतर वाडा तालुक्यामध्ये अचानक ही महायुती अस्तित्वात येऊन आपणही एखादा अविश्वास ठराव आणू आणि म्हणून त्यांनी सभापतीवर अविश्वास टाकला. या सभापतीवर ज्यांनी अविश्वास टाकला त्याच्यामध्ये 6 नावं अशी आहेत: जगदीश काळू पाटील, रघुनाथ शांताराम माळी, योगेश मोहन गवा, सागर चंद्रकांत ठाकरे, कृपाली केशव पाटील, सुवर्णा विष्णू पडवळे. आता कृपाली केशव पाटील आणि सुवर्णा विष्णू पडवळे या भाजपच्या आहेत, तर यांचा आणि सत्तेचा काही संबंध गेल्या 4 वर्षात आला नाही, ते कुठेही सत्तेच्या रिंगणामध्ये नव्हते. यावेळेस त्यांना कॉम्प्रोमाइज करून, बार्गेनिंग करून 5-6 महिन्यासाठी का नाही पण त्यांना बसता आलं असतं. मात्र ते ह्या भामट्यांच्या सोबत गेले. शिवसेनेची तीच परिस्थिती, योगेश मोहन गवा, सागर चंद्रकांत ठाकरे त्या दोघांनीही त्या अविश्वासावर ठरावावर सह्या केल्या आणि जगदीश काळू पाटील आणि रघुनाथ माळी हे ते पीएचेच बाहुले. म्हणजे खरं तर रघुनाथ माळी जेव्हा सभापती होते त्यांना सभापती करावं असा अट्टाहास याच्यासाठी होता, ते सभापती पद सगळं या पीएने वापरलं. त्या त्या मतदारसंघात म्हणजे गारगाव परली भागामध्ये अक्षरशः लुटमार केली आणि ती लुटमार सगळ्यांच्या समोर आली. बोगस बिलं काढली, दादागिरी केली अधिकाऱ्यांशी आणि त्याच्यानंतर जे काही घडलं त्याच्यानंतर पंचायत समितीचे सदस्य सुधारतील असं वाटत होते, पण आता हे 6 लोक पुन्हा एकत्र आले आणि त्यांनी शिवसेनेच्या म्हणजे उबाठा गटाच्या ज्या सभापती आहेत अस्मिता लहांगे त्यांच्यावर अविश्वास टाकला. म्हणजे आता सभापतीच्या विरोधात 6 सदस्य आणि उपसभापतीच्या विरोधात 6 सदस्य. उद्या 29 फेब्रुवारीला नक्की अविश्वास ठराव कोणता मान्य होतो हे ठरणार आहे. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी हे उद्या होईल. खरं तर दोन्ही बाजूला 6-6 आहेत. आता याच्यामध्ये कुठलं राजकारण घडतंय, कोण कोणावर मात करतंय, कशा पद्धतीने राजकारण घडतंय हे उद्या पाहायला मिळेल. पण सध्या तरी जे नव्याने आलेले पदाधिकारी आहेत राजकारणातले यांनी आपली किंमत ही जाहीर केलेली आहे आणि आमदाराच्या पीएला यांची सगळ्यांची अवकात माहिती आहे, त्यामुळे त्यांनी या लोकांना बरोबर गळ्याला लावलं. प्रत्येकाच्या तोंडावर कामं फेकलीत. म्हणजे ज्या आमदाराच्या पीएने शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील साहेब यांच्या विरोधात अत्यंत अश्लाघ्य पद्धतीने, अत्यंत घाणेरड्या पद्धतीने बदनामी केली होती आणि त्याच्या विरोधात गेली 2 वर्ष आम्ही लढतोय.
ते केवळ प्रकाश पाटील यांचा अपमान झाल्यामुळं, त्यांच्या विरोधात त्यांनी बोलण्याची हिंमत दाखवल्यामुळं. आज तेच शिवसेनेचे सदस्य त्याच पीएच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसतात, सह्या करतात आणि त्यांच्या गोटामध्ये जातात. ही घटना खरं तर वेदना देणारी आहे ते सगळ्यांच्याच बाबतीमध्ये. आणि हे सगळे त्या पीएला माहिती आहे का यांची अवकात काय, हे शेवटी आपल्याकडेच येणार आहेत, हे आपल्यालाच मतदान करतील, हे आपल्याबरोबर राहतील, फक्त यांना कामं द्यायची आहेत. आता याच्यातल्या काही सदस्यांना अंगणवाडी दुरुस्ती असेल, शाळा दुरुस्ती असेल, कशा पद्धतीने वाटल्यात ते माहिती आहे सगळ्यांना. त्याच्यामुळं हेच जे सदस्य आहेत हे एका बाजूला 6 झालेत, इकडे एका बाजूला 6 झालेत. खरं तर दोन्ही म्हणजे सभापती आणि उपसभापतींनी राजीनामा देऊन जे राहिलेले त्यांना संधी द्यायला पाहिजे. तुम्ही बस झालं, तुम्हाला 4-4 5-5 महिने दिले होते, वर्ष दिलं असेल, आता 1.5 वर्ष उलटून गेलं तर तुम्ही उतरायला तयार नाही. त्याच्यातल्या त्यात अस्मिता लहांगे यांनी राजीनामा दिलेला त्यांच्या तालुका प्रमुखाकडे. इथे मात्र अजित पवार गटाने राजीनामा द्यायचं नाकारलंय. त्याच्यामागचं खरं कारण जे आहे की मार्च एंड, आम्हाला मार्च एंड पर्यंत ठेवा, मार्च एंड झाल्यानंतर तुम्ही कोणाला पण करा, अशी त्यांची भूमिका आहे. तर काय आहे माहिती, या मार्च एंड मध्ये खूप काही दडलेलं आहे. हे अजित पवार गटाचा तालुका प्रमुख जो आता नव्याने झालेला आहे, म्हणजे खरं तर कुठल्याच पक्षामध्ये त्याला कोणी घेतलं नसतं, पण परिस्थिती अशी निर्माण झाली की अजित पवार गट नव्याने फुटला, त्यांच्याबरोबर जायला कोण तयार नाही, आमदाराच्या पीएम वर सगळा सत्यानाश लागलेला होता. मग जयेश शेलार या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात तो फिरत होता. त्याच्यामुळे तो आयताच मिळाला, तो तालुका प्रमुख झाला. आणि तालुका प्रमुख झाल्यानंतर त्यांनी नवीन धंदा सुरू केला कामं विकण्याचा. म्हणजे अजित पवार यांच्या नावावर दहशत करून, अधिकाऱ्यांना घाबरवून, काही पाटबंधारे खात्यामधून कामं घेऊन ती कामं न करता बोगस बिलं काढून आणि त्याचे उपद्व्याप सुरू झाले. त्यातले एक भयानक प्रकार आता उघडकीस आलाय वाडा नगरपंचायतीचा. खरं तर नगर विकास खात्याने त्याच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे. मंत्रालयामध्ये अधिकाऱ्यांना पैसे द्यावे लागतात, 5% हे मंत्रालयातील अधिकारी घेतात असं सांगून वाड्यातील काही जे नवीन ठेकेदार आहेत त्यांच्याकडनं आमच्या ऐनशेत रोडचे, वाडा ऐनशेत रोड जो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शिफारशीने, जे आमदारांच्या पत्रावर मुख्यमंत्र्यांची इंडोर्समेंट आहे आणि त्यांनी ते काम एकही पैसा न घेता मंजूर केलं होतं. त्याला साक्षीदार शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, शांताराम मोरे आहेत. पत्रव्यवहार मी स्वतः केला होता. त्याच कामाचे या ठेकेदारांकडनं जयेश शेलारनी 5 लाख रुपये घेतले. आता हे सगळं रेकॉर्डेड आहे, कारण ती सगळी पोरं माझ्या ऑफिसमध्ये येऊन गेलेत, त्यांनी सगळं रेकॉर्डिंग म्हणजे सांगितलंय, ते मी रेकॉर्ड करून घेतलंय. त्यांचं म्हणणं असं होतं की हे काम मिळावं म्हणून 8 महिन्यापूर्वी जयेश शेलारला आम्ही 5 लाख रुपये दिलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला हे काम दिलं होतं.
तर त्याला पैसे देण्याचं कारण काय? तर त्यांनी सांगितलं की नगर विकास खात्याच्या अधिकाऱ्यांना ते 5 लाख रुपये द्यायचे आहेत आणि म्हणून ते दिले. पैसे दिल्याशिवाय कामं येत नाही, तिथे पैसे द्यावेच लागतात असं सांगून त्यांचे पैसे घेतले. आता ते उघड झाले. हे खरं तर ही नगर विकास खात्याची बदनामी आहे, अजित पवारांची बदनामी आहे, कारण अजित पवारांनाही पैसे द्यावे लागतात द्यायला, म्हणून ते कामं देतात, अर्थमंत्री आमचे आहेत असं सांगून ते पैसे घेतले जातात. या मार्च एंडला ही सगळी खोटी बिलं काढायची हा यांचा प्लॅन आहे. कारण जिल्हा परिषदेमध्ये अशी खूप सारी कामं आलेली आहेत आणि ती कामं न करताच बिलं काढण्याचा त्यांचा प्लॅन आहे. तर एक उत्तम उदाहरण आहे, ओगदा नावाचं गाव आहे. त्या ओगद्यामध्ये एक काम आता मंजूर झालं होतं, ते एका एजन्सीने घेतलं होतं, सुभे ठेकेदारांनी घेतलं होतं, सुशिक्षित बेरोजगार अभियंत्याने. या आमदारच्या पीएने दादागिरीमध्ये जाऊन तिथे तो रस्ता करून टाकला. म्हणजे रातोरात कुठलाही नियम न पाळता ओगद्याचा रस्ता रात्रीत करून टाकला. 10-12 गुंड प्रवृत्तीची पोरं नेली आणि तो रस्ता करून टाकला. त्या लोकांनी जेव्हा तक्रार केली तर म्हणजे सुबेला विचारलं, ज्यांनी ते काम घेतलं, त्यांनी सांगितलं मी कामच नाही अजून सुरू केलेलं, माझा काही कामाचा संबंध नाही. तर त्या कामावर वाकोडे नावाचे एक शाखा अभियंता आहेत. त्या शाखा अभियंत्यांना मी फोन केला की तुम्ही कोणाला लाईन आउट दिली होती का, जो रस्ता झाला त्यावर तुम्ही उभे होते का? त्यांनी स्पष्ट सांगितलं की ही दादागिरी सुरू आहे, हे जबरदस्तीने कामं करायला लावतात, मी आता रजेवर जाईन. ते त्यांचे उपअभियंता आहेत, त्यांनी सांगितलं, त्यांनी कानावर ठेवलं की हा रस्ता कधी झाला आम्हाला माहित नाहीये. त्या सुशिक्षित बेरोजगार अभियंत्याला घाबरवून दादागिरी करून रातोरात असे रस्ते मारलेले आहेत. तर तो रस्ता करण्याची प्रोसिजर आहे. त्या गारगाव परली भागामध्ये कामं न करताच बिलं काढलीत. आता कामं करतात पण ती कामं नियमानुसार नाही आहेत. म्हणजे आम्ही ज्यावेळेस हे सगळा भ्रष्टाचार शोधून काढला त्याच्यामध्ये 5-6 अधिकारी गेले. आता परत तोच प्रकार, फक्त आता नव्या पद्धतीने, म्हणजे रस्ता एका रात्रीत करून टाकायचा, कुठलीही प्रोसिजर फॉलो न करता हे रस्ते केले जातात आणि त्याची बिलं आता मार्च एंडला काढायची आहेत आणि म्हणून उपसभापती आपला पाहिजे आणि म्हणून मार्च एंड पर्यंत उपसभापतीने राजीनामा द्यायचा नाही असं त्यांनी ठरलं. आता पंचायत समितीचे जे शाखा अभियंता आहेत, जे उपअभियंता आहेत, जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत, जिल्हा परिषदेच्या ज्या कार्यकारी अभियंते आहेत त्यांना एक विनंती आहे, कशा पद्धतीने रस्ते झाले ते येऊन बघा. ओगद्याचा रस्ता तुमचा शाखा अभियंता सांगतो मी तिथे रस्त्यावर गेलेलो नाहीये, मी लाईन आउट दिलेली नाहीये, काम कोणतं करायचं मी सांगितलेलं नाहीये. सुबे सांगतोय माझा काही संबंध नाही त्या कामाशी, ज्याच्या नावावर काम आहे त्याला ते काम झाल्याचं माहीतच नाहीये.
आणि तरी सुद्धा जर अशी कामं करून तुम्ही बिलं काढणार असाल आणि त्याच्यासाठी पंचायत समिती ताब्यात ठेवणार असाल तर मात्र जन माणसांचा उद्रेक होईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी घडू नयेत म्हणून या उपसभापतीच्या विरोधामध्ये, कारण उपसभापती काय करतो नाही करत हा भागच वेगळा आहे, तो एक बोलका बाहुला आहे, त्याला त्याचं काही कळतच नाहीये काय चाललंय ते. ते स्वतःच्याच विश्वामध्ये, म्हणजे स्वतःच्याच घराजवळची कामं करणं किंवा स्वतःचीच जो 4-5 टार्गेट आहे तेवढी ती पूर्ण करणं, त्याच्यातून काय जे मिळेल ते घेणं, एवढं त्यांचा उद्देश आहे. बाकी सगळी जी लुटमार आहे हा आमदारचा पीए करतोय आणि याला सहकार्य करून करतोय. आता उघड झालंय, शिवसेनेचा जो शिंदे साहेबांचा गट आहे तो त्याला सहकार्य करतोय, भारतीय जनता पार्टीवाले जे अक्षरशः त्यांना हा आमदारचा पीए भारी पडलाय, पण त्या आमदारच्या पीएला यांची अवकात माहिती आहे, यांना काय दिल्यानंतर हे गप्प बसतात. यांना एकतर डोस द्यावा लागतो, वरून फोन आणावा लागतो, ते फोन सहज आता किचनमध्येच आमदार असल्यानंतर ते सहज फोन येतात. पैसे तर हरामाचे पापाचे प्रचंड आहेत, कामं मंजूर करण्याचा अधिकार आहे. जसं जयेश शेलारनी 5 लाख रुपये घेऊन ते काम विकलं आणि त्या पोरांना गंडवलं, तशीच पद्धत या आमदारच्या पीएने अनेकांच्या बाबतीत केलेली आहे. अनेकांना स्वतःच्या अधिकारात कामं वाटलेली आहेत, आता ती कामं दुसऱ्यांनाच लागली, ते दादागिरी करून ते कामं करून घेत आहेत. अनेकांकडनं जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांच्या नावाने पैसे घेतलेले आहेत, पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांच्या नावाने पैसे घेतले. म्हणजे वाडा पीडब्ल्यूडी मध्ये डोंगरे नावाचे उपअभियंता आहेत, ते कुठलंही एस्टिमेट घ्यायचे किंवा कुठल्याही प्रकारचे पैसे घेत नाही आहेत, मात्र त्यांना पैसे द्यावे लागतील, प्रमा आणायचे असतील तर पैसे द्यावे लागतील, कलेक्टर ऑफिसला पैसे द्यावे लागतील, जिल्हाधिकाऱ्यांना पैसे द्यावे लागतील, मंत्रालयात पैसे द्यावे लागतील, असे करून पैसे या आमदारच्या पीएने जमा केलेत. आता ते सगळं अंगाशी आलंय. जर का यांचं उपसभापतीपद गेलं आणि जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी जर कामं ही बिलं बोगस बिलं काढणं नाकारलं तर आपलं काय होणार? आणि म्हणून आपल्या हातामध्ये उपसभापतीपद पाहिजे, आपल्या हातामध्ये सभापतीपद पाहिजे, आपल्या हातामध्ये सत्ता पाहिजे. आणि ती सत्ता असली की आपल्याला वाटेल त्या पद्धतीने हा नंगानाच घालता येईल असा यांचा उद्देश. आणि म्हणून राजीनामा न देता जो काही ठरलेला करार होता तो मोडून सत्ता मार्च एंड पर्यंत यांना हवी आहे आणि त्याच्यासाठी हा हट्टास चालू आहे. आणि त्याच्यामध्ये आता भाजप शिवसेना ही सामील झाले असं त्याचं स्पष्ट दिसतं त्याच्यामध्ये. म्हणजे आमदार त्याचा जो गैरवापर जो आहे तो कसा होतोय आणि लोक कशी विकली जातात, मी आता सगळ्यांची नावं पुढच्या भागामध्ये सांगणार आहे की कोणाला किती कामं दिलेत, कोणाला कशा पद्धतीने कामं घेतलीत, कोणाला काय कबूल केलंय. आणि हे सगळं मॅनेजमेंट करून जर तुम्ही सत्ता टिकवणार असाल तर विकास होणार कसा? माझं अधिकाऱ्यांना एक आव्हान आहे का तुम्ही आमदारचा पीए आहे, जिल्हा परिषद सदस्य आहेत, सभापती आहेत, उपसभापती आहेत, हे सगळे आहेत म्हणून तुम्ही प्रेमाने काम करता, पण खाली तुमच्या नावावर वसुली केली जाते.
सगळ्यांकडनं 2% म्हणजे आता जी कामं बजेटची आले त्याचे सुद्धा 2-2, 3-3% हे इस्टिमेट बनवण्याचे, प्रमाण आणण्याचे घेतले गेलेत. एकही काम न करता कशा पद्धतीने बिलं काढली जातात हे आपण जाहीरपणे बघितलंय, चौकशीमध्ये ते सिद्ध झालंय. आणि तरी सुद्धा अधिकाऱ्यांवर दबाव टाकून, अधिकाऱ्यांच्या नावे पैसे वसुली करून, यांची जेव्हा कामं येतात तेव्हा अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे की तुम्हाला ते एकही रुपया देत नाहीत. म्हणजे मला एका अधिकाऱ्याने सांगितलं की आम्हाला एकही रुपया दिला जात नाही, मात्र आमच्याकडनं ही कामं करून घेतली जातात आणि खाली पैसे वसूल केले जातात. आणि म्हणून ज्याच्या नावावर काम असेल, जो ठेकेदार करणार असेल त्याला एकदा विचारा, तू किती खर्च केलेला आहेस, तू कोणाला पैसे दिलेत, कोणाच्या नावाने दिलेले आहेत. आता जयेश शेलारचं नाव एका प्रकरणात उघडकीस आलंय, ते 10 प्रकरणात उघडकीस त्याचं नाव येईल आता. तर तालुका प्रमुख झाल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांनी कामांची विक्री करणं सुरू केलंय, अजित पवारांच्या नावावर ज्या पद्धतीने भ्रष्टाचार सुरू केलाय तो अत्यंत घाणेरडा आहे, म्हणजे पक्षाला खड्ड्यात घालणार आहे. आणि म्हणून त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव आलेला आहे. आता ही महायुती एकत्र झाली, त्यांनी महाविकास आघाडीच्या विरोधात अविश्वास ठराव आणला, तिथे आता पक्षीय राजकारण आलं. खरं तर पक्षीय राजकारण न आणता विकासाच्या संदर्भामध्ये या सगळ्यांनी एकत्र येऊन राजकारण केलं पाहिजे. मात्र तसं होत नाहीये, तसं होताना दिसत नाहीये. पुन्हा एकदा महायुती, महाविकास आघाडी असे शब्द वापरून त्यांनी पुन्हा एकदा मोठा एक डाव रचलेला आहे. आणि हा जर डाव यशस्वी झाला, आता इकडनं 6 आहेत, इकडनं 6 आहेत, म्हणजे अविश्वास ठराव येणार नाही असं सांगितलं जातं, प्रत्यक्षात काय होणार आहे ते उद्या दिसेल. अविश्वास ठराव आला नाही आणि मार्च एंड या लोकांच्या ताब्यात असला तर मात्र अनेक बोगस बिलं निघतील. मी आजच जाहीर करतोय, वाडा पंचायत समितीचे जे शाखा अभियंता असतील, उपअभियंता असतील, तर जिल्ह्याचे कार्यकारी अभियंता असतील, मग ते पीडब्ल्यूडीचेही त्याच पद्धतीने सांगतोय की ह्या लोकांनी कामं न करताच बिलं काढण्याचा घाट घातलेला आणि याच्यासाठी यांना सत्ता हवी आहे. आणि या खेळामध्ये आता वाडा शहरातील जे पंचायत समितीमध्ये निवडून आलेले नाहीयेत, पण जे राजकारणी आहेत, जे नेतृत्व करतात तालुक्याचं, ते सुद्धा सामील झालेले आहेत. आणि म्हणून सगळ्यांनी सावध होणं गरजेचं आहे. या मार्च एंडवर आता सगळ्यांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण आपल्याला विकास पाहिजे. कामं न करताच बिलं काढणं हे ओगद्याचं काम आत्ताच त्या निमजेने जाऊन बघावं. हे उपअभियंता निमजे यांना मी सांगितलं होतं की ओगद्याचं काम तुम्ही कोणत्या पद्धतीने सुरू केलं आणि कसं झालं एका रात्रीमध्ये, एका रात्रीत कोणतं काम होत आहे, आता ते झालेलं आहे. अशाच प्रकारे अनेक कामं झालेली आहेत आणि आता जबरदस्तीने बिलं काढण्यासाठी त्यांना उपसभापती पद पाहिजे, त्यांना सभापती पद पाहिजे. ही आहेच दोघे जण, सभापती तोच पाहिजे ना उपसभापती तोच पाहिजे. का पाहिजे? नवीन लोकांना काही अधिकार नको, नवीन लोक तिथे बसायला नको. काय करायला ठरला होता? प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे.
आता ज्यांना मिळालेले नाहीयेत तेही शांत आहेत, त्यांच्यासाठी लोकांनी भांडायचं असा काहीतरी त्यांचा उद्देश दिसतो. खरं तर कुठलीही गोष्ट ही आपण न्यायाने मिळवली पाहिजे, आपला हक्क मागितला पाहिजे, हक्क सांगितला पाहिजे आणि तो हक्क मिळवला पाहिजे. आता ज्यांना मिळालेलं नाहीये ते जी काही कामं तोंडावर फेकली जातात, जे काही तुकडे फेकले जातात त्यावर ते समाधानी आहेत आणि त्याच्यामुळं वाडा तालुक्यातील विकासाची वाट लागून गेलेली आहे. म्हणजे एकाही पंचायत समिती सदस्यावर कुठलाही मतदार ज्यांनी मतदान केलं तो खुश नाहीये, कारण या लोकांनी स्वतःची घरं भरलेली आहेत. तुमच्या आता शेवटचं वर्ष आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्यांना एक विनंती आहे, याच्यापूर्वी किती जिल्हा परिषद सदस्य आले, किती सभापती झाले, किती उपसभापती झाले याची गिनती नाहीये, पण एकही स्मरणात नाही, लक्षात राहील असं काम केलं नाही. आणि म्हणून त्यांनी ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं ते न करता आपल्याला मिळालेली संधी गमावलेली आहे. एक वर्षामध्ये तरी विकास झाला पाहिजे, भामट्यांच्या हातून पंचायत समिती सुटली पाहिजे. जे कामं विकणारे, लोकांकडून कामं देतो म्हणून पैसे घेणारे असे काही आता पदाधिकारी तालुक्यावर असतील तर हे लोक तालुका लुटून खातील. आणि म्हणूनच उद्या काय होतं यावर सगळ्यांनी लक्ष ठेवावं. म्हणजे उद्या वाडा पंचायत समितीमध्ये जे काही राजकारण होईल ते राजकारण वाडा तालुक्यातील विकासाला कलाटणी देणारं ठरेल. एक तर भ्रष्टाचारांच्या घशामध्ये ते घातलं जाईल किंवा विकासाकडे वाटचाल करणार. कारण नवीन लोक जर आली, त्या पदावर जर नवीन लोक जर बसली तर किमान ती आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या विकासासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील. पण जेवढी काही आधीच्या लोकांनी घाण करून ठेवलेली आहे ती घाण प्रचंड आहे, ती घाण कोणीही साफ करू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. कारण एकाही पंचायत समितीच्या सदस्याचं अधिकाऱ्यांशी पटलं नाही. म्हणजे एकटा बीडीओ खताल यांना सगळ्यांना भारी पडला, सगळे अधिकारी म्हणजे यांना अक्षरशः जुमानत नाही आहेत अशी परिस्थिती आहे. ही परिस्थिती बदलायची असेल तर सभापती उपसभापतींनी शिस्तीत राजीनामे दिले पाहिजेत. आणि हे जे काही राजकारण घडलंय ते राजकारण घडू देऊ नका. म्हणजे कोणी मतदान कोणाला करायचं, कोणता राजकारणी कोणत्याच्या पाठीशी, कोणता पक्ष कोणाच्या बरोबर आहे, हे सगळं कळण्यापेक्षा आणि तालुक्यातील चांगलं जी राजकीय पार्श्वभूमी आहे तिला गालबोट लावण्यापेक्षा, म्हणजे पंचायत समितीमध्ये पहिल्यांदा घडलं तोडमोड, उपसभापतीच्या फलकाची तोडमोड झाली, मारामाऱ्या होतील तिथे, भांडणं होतील, वाद होतील, हे सगळं थांबवायचं असेल तर पहिल्यांदा या लोकांनी राजीनामे दिले पाहिजेत आणि त्याच्यानंतर नवीन पदाधिकारी हे बसले पाहिजेत. ही भूमिका तालुका वासियांची आहे.